गणपती बाप्पा मोरया. आणि सगळीकडे गणपतीचं आमंत्रण चाललं आहे, पण अशा ठिकाणी मी गेलो आहे तिथे जबरदस्त बुफे जेवण होतं. काय सांगू तुम्हाला काय काय आयटम होते, सगळं काही मी या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड केलं. काय काय होतं आणि काय काय मी खाल्लं आहे ते सगळं मी तर बघूया मी काय खाल्लं आहे. हे बघा, सर्वात पहिलं हे टिक्की आहे, टिक्कीबरोबर चटणी आणि त्या बाजूला आहे ही सीताफळाची खीर आणि छोलेवरनं चटणी आहे, याच्यामध्ये कुलचे आहेत आणि सॅलड. त्यानंतर ढोकळा होता सँडविचसारखा आणि फार टेस्टी आणि सुंदर जेवण होतं. तर बुफेची सुरुवात झाली इथून, छान प्लेट्स लावलेल्या होत्या आणि मग आम्ही वळलो. इथे सीताफळ बासुंदी होती छान आणि इथे आहे हे आहे काय तर लेबनीज बकलावा. त्यानंतर होतं ढोकळा आणि खांडवी आणि ही टिक्की मला खूप आवडली, जबरदस्त टिक्की होती योगर्ट आणि कॉर्नची. त्यानंतर छोले होते, छोले मस्त टेस्टी झालेले आणि चटणी होती त्या छोल्यांवर घ्यायला. आणि हे कुलचे यांनी म्हटलं कोळीवाडा कुलचे, तर मला पटलं नाही, कोळीवाडा आणि कुलच्याचा काहीच संबंध नाही आहे. व्हेज बिर्याणी छान टेस्टी होती आणि त्यानंतर सुंदर असं मस्त सॅलड, मला खूप आवडतं सॅलड आणि सॅलडच्या बाजूला थंडगार कुल्फी, वाह.